कुठं आहे माझा पोरगा? मला दाखवा हो माझा मुलगा. ताने, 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 माझा मुलगा दाखव. ताने, ताने, माझा मुलगा दाखव. नको सांगू मला, नको सांगू माझ्या पोराचा पत्ता. नको, नको दाखवू त्याला मला. मी समर्थ आहे, मला कुणाचीही गरज नाही. या या मातीच्या कणा कणाने पाहिले माझे मर्दोमके. या या मातीच्या छातडावर पाहिले माझे मजबूत पाय या धरतीने दत्तावलेल्या काळजाने. मातेच्या ठोकरा पाहिलाय या या भितडाने आणि आणि नजरेची जरा पाहिली आकाशातील विजलेने. मनगटाची राग पाहिले या या कातळानं. अकलेची, माझ्या अकलेची चपलता पाहिले या ब्रह्मांडाने. म्हणून मी पराभूत नाही, मी नामोहरम झालेलो नाही आहे. मी आहे तोच तोच विजयी बाबूसाहेब काळदाते. हा हा बाबूसाहेब काळदाते. या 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 जगाचा अनभिषिक्त सम्राट, अनभिषिक्त सम्राट, अनभिषिक्त सम्राट, सम्राट, सम्राट. उद्या या मला घरातून तो साला कवडी मोलीचा दिना मला घराबाहेर काढणार, रस्त्यावर फेकणार. काय हिम्मत त्याचे मला घराबाहेर काढण्याचे? ए, मी हरलो नाही आहे, मी थकलो नाही आहे, मी आहे तसाच मरेपर्यंत त्या हिमालयासारखा उभा.
ध्रुवासारखा काय? मला या घरातून कोणीही बाहेर काढू शकत नाही. कोणी नाही, कोणी नाही.
नमस्ते बाबूसाहेब.
साल्या, साल्या तू पुन्हा आलास?
पूर्ण कल्पना द्यायला आलोय. आजचा शेवटचा दिवस तुमच्या या वास्तीचा. उद्याचा सूर्य उगवण्यापूर्वी ही जागा रिकामी करा.
तू कोण आहे? तू कोण आहे या मालकाला सांगणारा ही जागा रिकामी करायला? अरे अरे मी मालक आहे या जागेचा. मी अनभिषिक्त सम्राट आहे या जगाचा.
या सम्राटाला आता कोपऱ्यात प्राणाचा राहायचा आहे.
नाही, मी हरलो नाही, मी थकलो नाही. मी आहे तोच स्वतःला राजा म्हणून घेणारा बाबूसाहेब काळदाते आहे. अरे अरे माझे पाय अजूनही चाटतील या हवेलीतील पुत्र. अजूनही माझ्यासाठी धावून येईल माझ्यासाठी कुबेर पुत्र.
बाबूसाहेब, आपण वर वर जर ती मर्दमुखी दाखवत असलो तर आतून तुम्ही फार हरल्या. आता हे तुमच्या चेहऱ्यावरूनच समजतोय. कदाचित थोड्या वेळाने तुम्ही वेडेही व्हाल.
नाही, वेडा होण्या एवढा कुमकुवत मनाचा हा बाबूसाहेब नाही. जा जा, चालता होईतो.
मी कल्पना द्यायला आलोय. उद्या ही जागा रिकामी करा हे सांगायला आलोय.
नाहीतर एक मुडदा पडेल इथे, मुडदा.
तुला पूर्वीच सांगितलं, जीव गेला तरी बांधतात, पण ही जागा नाही सोडणार.
सोडणार नाही
नाही नाही नाही.
म्हणजे इकडे एक मुडदा.
म्हणजे या हवेलीच्या पाचात आणखी एक मुर्दा इथंच राहिला जाईल.
कोण मुर्दा पाडेल माझा?
कोण कोण पाडेल माझा मुर्दा?
मी बाबू साहेब, मी. <laughs> नानू, तुझी शिकार तुझ्या ताब्यात दिली आहे. वागून बघ, मी ही शिकार काढून खाणार आहे.